श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. जवळपास प्रत्येक घरासमोर, दुकानासमोर लाल पिशवीत किंवा कपड्यात कोहळा बांधलेला असल्याचे अनेकांनी पाहिले आहे. परंतु अनेकांना या कोहळ्याचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व माहीत नसते आणि त्यामुळे अनेक वेळा अंधश्रद्धा आपल्याला ऐकायला मिळते. पण या कोहळ्याचे अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला कळते. कोहळा घरातील, दुकानात येणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. अनेक वेळा ते घरातील लोकांच्या वाईट नजरेपासून किंवा लोकांच्या वाईट शक्तीपासून आपल्या घराचे रक्षण करते. शोषणाची शक्ती ही कोहळ्यात आहे. आता तुम्ही म्हणशाल की नकारात्मक ऊर्जा नक्की कोणती? आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्या मनामध्ये असणारी जी काही वाईट भावना आपल्याबद्दल आहे, त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करत असते आणि त्याचमुळे आपली, आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगतीही खुंटत असते. त्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा घरापासून दूरच राहावी यासाठी घराच्या बाहेर लोक कोहळा लावतात. तसेच आपण बाहेरून देखील घरामध्ये भरपूर वस्तू आणत असतो, त्यामध्ये जरी नकारात्मक ऊर्जा असेल तर ती देखील कोहळा हा शोषून घेत असतो. घरात चिडचिड होत असेल, घरात शांतता नसेल तर अनेकदा निर्माण झालेली ही नकारात्मक ऊर्जा कोहळा शोषून घेत असतो. त्यामुळे घरात शांतता राहण्यास आणि व्यवसायात प्रगती होण्यास मदत होते असे आध्यात्मिक तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्यामुळे आपण देखील असा कोहळा घराच्या बाहेर जरूर लावावा. मग हा कोहळा कसा बांधायचा, याचे काही नियम आहे का, कोणत्या दिवशी बांधायचा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता हा कोहळा आपण कधी खरेदी करायचा, तर तुम्ही अमावस्येला हा कोहळा खरेदी करू शकता. मग कोहळा खरेदी करत असताना आपण तो कोहळा छोटा असावा की मोठा असावा असे काहीही नाही. तुम्हाला जो कोहळा मिळेल तो तुम्ही खरेदी करू शकता. फक्त खराब झालेला कोहळा आपण विकत घ्यायचा नाही, तर आपल्याला हिरवा असणारा कोहळाच विकत घ्यायचा आहे. कोहळा विकत घेताना ते नेहमी कांडलेले असावे. कोहळ्यावरती शक्यतो दुसरे कसले डाग नसावे याची काळजी घ्यावी. कोहळा घेतल्यानंतर आपण तो घरी आणल्यानंतर स्वच्छ प्रथम धुवून घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने देखील कोहळा स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्यानंतर स्वच्छ पुसायचा आहे. या कोहळ्यावर पुढच्या बाजूला आणि मागच्या बाजूला आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. मग थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं शुद्ध जल घ्यायचं आहे आणि त्याने तुम्ही कुंकुवाने स्वस्तिक हे काढू शकता. अगदी पुढून आणि मागून दोन्ही साईडने आपण स्वस्तिक काढायचं आहे. तसेच तुम्ही अष्टगंधाने ओम देखील काढू शकता किंवा कुंकुमासह स्वस्तिक काढा आणि खालपासून वरपर्यंत एक लांब काळी रेषा काढा.
हळदी कुंकू पूजनाने त्याला उदबत्ती लावून प्रार्थना करावी. मग काळी रेषा काढताना तुम्ही कोळशाने देखील काळी रेषा काढू शकता किंवा काजळ असेल तर काजळाने देखील काळी रेषा काढली तरी पण चालेल. पण हे सर्व करण्या अगोदर देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. कारण की आपण जी काही सेवा करत असतो, जे काही उपाय करत असतो त्याला अग्निदेव साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे आपण प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. आपण कोहळ्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, तसेच धूपदीप दाखवायचा आहे. कोहळ्याकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा येऊ देऊ नको, माझ्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा ही असावी. अनेक वेळा हा कोहळा अमावस्या किंवा सोमवती अमावस्येला देखील बांधला जातो. अमावस्येला जर कोहळा बांधला तर तो खूप म्हणजे खूप शुभ मानला जातो. अगदी लक्ष्मीपूजन असेल त्या दिवशी देखील कोहळा आपल्या घराला बांधला जातो. मग तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर हा कोहळा बांधायचा आहे. एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. लाल वस्त्र नवीन असावं. लाल कापड घेतल्यानंतर आपल्याला त्या लाल कापडामध्ये कोहळा हा बांधायचा आहे आणि मग तुम्ही तो दोरीच्या साह्याने वरती बांधू शकता. फक्त दरवाजाच्या बाहेरच आपल्याला हा कोहळा ठेवायचा आहे. अगदी मुख्य दरवाजाच्या जिथे मेन जागा असेल तिथे तुम्ही हा बांधू शकता. अनेक वेळा आठ दिवसांनी देखील हा कोहळा खराब होतो, पण अजिबातही घाबरायचं काही कारण नाही, कारण की ही प्रक्रिया कोहळा आपले काम योग्य प्रकारे करत असल्याचे इशारा देत असते. त्यामुळे मनात कोणतीही शंका न ठेवता आपण जर कोहळा खराब झाला तर नदीच्या पाण्यात विसर्जित करून तुम्ही परत पुढच्या अमावस्येला हा कोहळा खरेदी करू शकता. कोहळा जास्त काहीही महाग नसतो. पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, शंभर रुपयांपर्यंत तुम्हाला हा कोहळा सहजासहजी मिळून जाईल. कोहळा खराब झाला तर असे म्हणतात की आपल्या आसपास असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा होती ती त्या कोहळ्यामध्ये समावली होती, त्यामुळे तो कोहळा खराब झाला. म्हणून आपण अजिबातही घाबरू नये. तसेच आपण जेव्हा कोहळा बांधत असतो, बांधताना नेहमी असेच करावे की उजव्या घरात प्रवेश करणाऱ्या व्यक्तीने कोहळ्याच्या खालून घरात प्रवेश केला पाहिजे, म्हणजे ते प्रवेशद्वाराकडे दिसले पाहिजे. घरात येणारा कोणताही व्यक्ती असो त्याला आपला कोहळा दिसला पाहिजे. अशा पद्धतीने आपण घराच्या बाहेर कोहळा हा लावायचा आहे. अगदी तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी दुकानाच्या बाहेर देखील तुम्ही असा कोहळा लावू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये किंवा दुकानामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तसेच आपलं जर दुकान असेल तर ते देखील व्यवस्थितरित्या चालतं. तुम्ही बघत असाल जिथे पण दुकान हे व्यवस्थितरित्या चालतं, जिथे जास्त गर्दी असते, जास्त गिराईक ज्या दुकानामध्ये असतात त्या दुकानाच्या बाहेर आपल्याला असा कोहळा दिसतोच. तसेच जे काही श्रीमंत लोक असतात त्यांच्या घराच्या बाहेर देखील आपल्याला असा कोहळा बघायला मिळेल. कोहळा म्हणजे कोणतीही काळी जादू नाही, फक्त यामुळे नजरदोष, वाईट शक्ती आपल्या घरापासून, आपल्यापासून दूरच राहत असते. तसेच आपल्या घरामध्ये देखील पैशाची भरभराटी होत राहते.
तुम्ही जर घराबाहेर कोहळा लावला तर थोड्याच दिवसात तुम्हाला तुमची प्रगती होते हे दिसून येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.